नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, एल I C of इंडियाची इन्कम पॉलिसी आणि स्टार हेल्थची मेडिक्लेम पॉलिसी, दोन्ही पॉलिसी घ्या. टाळाटाळ करू नका मित्रांनो. ही संधी असते, सुवर्ण संधी, त्याचं आपण महत्त्व ओळखलं पाहिजे. बऱ्याच व्यक्तीला आम्ही पॉलिसी देऊ शकत नाही. कोणाचा ॲक्सिडेंट झाला आहे, कोणाचं ऑपरेशन आहे, कोणाला बी पी शुगर आहे. वय जरी कमी असेल, दोन गोष्टी असतात. वय कमी पाहिजे, त्या प्लॅनमध्ये बसलं पाहिजे, प्लॅनच्या हिशोबानं वय पाहिजे आणि निरोगी प्रकृती पाहिजे. दोन्ही गोष्टी तुमच्या हातात नाहीत. आणि माणूस हा नॅचरल आहे. जबाबदाऱ्या आपण वाढवल्यात, लोन घेतले, मुलं बाळं होतात, मोठी व्हायला लागतात, त्यांच्या शिक्षणाचा खर्च, आपला अन्न वस्त्र निवारा ह्याचा खर्च. आपल्याला आज जे पैसे आपण कमवतो ना मित्रांनो, ते पैसे येऊन आपलं चालत नाही, आपल्याला पैसे कमी पडतात. उद्या उत्पन्न बंद झाल्यावर कसं करणार, मला थोडं सांगा ना मित्रांनो. आपण काय करतोय, जास्तच वेळा सांगितलं ना तर आपल्याला असं वाटायला लागतं की त्या सांगणाऱ्याचाच फायदा आहे. सत्य गोष्ट अशीच आहे. बऱ्याच व्यक्तीला शेवटच्या क्षणापर्यंत आयुष्य संपून जातं, परंतु सत्य कळत नाही आणि असत्य घेऊन आपण जीवन जगतो मित्रांनो. त्यामुळे काय होतं, आपणच अडचणीत याल आणि आपला तमाशा लोकं बघतील. आपल्याला कोणी कर्ज देणार नाही, आपल्याला उसनावर पैसे देणार नाही, आपली बदनामी होईल. आपल्या पाठीमागं आपल्याला म्हणलं जातं ह्यांना कळत नव्हतं का, म्हणजे तुमचं क्रेडिट पण जाईल, पैसे पण जातील आणि तुम्हाला ह्या चक्रातनं कोणी बाहेर काढणार नाही. बरेच लोकं सुसाईड का करतात मग? बँका कर्ज देत नाहीत. जे वय साठ झालं आहे, सिनियर सिटीजन, त्यांना बँका लोन देतात का? ज्यावेळेस तुमचं आर्थिक कमजोरी तयार होते त्यावेळेस तुम्हाला कुणीही इलाज करणार नाही. आणि डॉक्टरकडे गेलं तर तुम्हाला शारीरिकदृष्ट्या कमजोर झालं तर तुम्हाला डॉक्टर पैसे द्यावे लागणार. म्हणजे शेवटी पैशाचा प्रश्न जर तुम्ही दुर्लक्ष करत असाल तर कधीच सुटणार नाही. आणि आता काय होतं, बरेच लोक mutual fund, share market, S I P, सोनं चांदी, घर, जागा, जमीन इतर पैसे ठेवतात. मित्रांनो, गुंतवणूक कुठलीच वाईट नसते, कुणालाच नाव ठेवायचे नाही. आपलं कुठं तर चुकतं. आपल्याला गॅरंटेड पैसे देणारा प्लॅन पाहिजे, गॅरंटेड मदत करणारा पाहिजे आणि आपल्याला प्रॉब्लेम येण्याच्या अगोदर घेतला पाहिजे. जसं गाडीला ब्रेक कधी लावलं पाहिजे, ॲक्सिडेंट होण्याच्या अगोदर. पॉलिसी कधी पाहिजे, मृत्यू येण्याच्या अगोदर. आणि मृत्यू कधी येणार माहिती आहे का मला सांगा ना? ह्या गोष्टी माहिती असतात का? अपघात, अपंगत्व आणि मृत्यू ह्या गोष्टी माहिती आहे का तुम्हाला कधी येणार आहेत? आणि आपण म्हातारा तर होत चाललो आहे, आपलं उत्पन्न एक दिवस बंद होणार आहे, त्यावेळेस कसं करणार आपण? ह्याचं जर प्लॅनिंग नाही केलं तर आपण काय होतं, वाईट दिवस तयार होतात. जसं परीक्षेचा निकाल काही दिवसानंतर लागतो ना पेपर दिल्यानंतर, तसं हे जसं लोकसंख्या आता वाढलेली आहे, पूर्वी लोकसंख्या वाढवल्यामुळं आज प्रॉब्लेम आहेत का नाही, तसं तुम्ही आज जी कर्म करताय ती उद्या तुम्हाला ती भोगायची. त्याच्यासाठी बचत करा मित्रांनो. L I C of India ही भारत सरकारची संस्था आहे, तर आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे. आणि मेडिक्लेमची पण पॉलिसी घ्या, दोन्ही करार करा. मला फोन करा. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two. Pawar Balasaheb. Okay, thank you.